नाही, आज असं काय होणार आहे की इतके पोलीस पहिल्यांदाच डीपीडीसीच्या बैठकीसाठी तैनात करण्यात आलेले आहेत, सुरक्षा बाळगली जात आहे?
नाही, तसं सुरक्षा बाळगायचं काही कारण नाही नव्हतं, परंतु मी स्वतः पाहतो की पोलीस जास्त प्रमाणात आले. कोणत्याही प्रकारचं भांडण इथं होणार नाही. अत्यंत शांततेने आणि खेळीमेळीच्या वातावरणात ही बैठक पार पडणार आहे आणि लोकप्रतिनिधीला त्याच्या मतदारसंघातील किंवा त्याच्या विभागातील ज्या काही व्यथा मांडायच्या आहेत किंवा त्यांना जर निधी मिळाला नसेल किंवा कमी मिळाला असेल तर त्यावर चर्चा निश्चित या ठिकाणी होणार आहे.
मागच्या सारखं काही होईल असं वाटतंय?
नाही, तसं काही होण्याची काही शक्यता नाही.
अंबादास दानवे आणि पालकमंत्री एकमेकांच्या अंगावर मागच्या वेळेस गेले होते, तो निधीच्या न मिळतो म्हणूनच भांडणं झाले.
परवा दिवशीचा
नाही, ते त्यांचं समाधान झालेलं आहे. मला वाटतं अंबादास दानवेंनी पण सुद्धा सांगितलं की आमचं समाधान झालं, म्हणून आता आज मला वाटतं भांडण होण्याचं काही कारण नसावं.
हिंगोलीमध्ये सुद्धा अब्दुल सत्तार आणि खासदारामध्ये तू तू मैं मैं झाले. डीपीडीसी मध्ये हे भांडणं व्हायचं कारण काय?
डीपीडीसी मध्ये आमदारांना असं वाटतं की आपल्या मतदारसंघामध्ये आमदार असतील, खासदार असतील, की आपल्या मतदारसंघामध्ये जास्त निधी मिळावा, त्यासाठी त्यांचा प्रयत्न असतो आणि ते प्रयत्न करणं काही गैर नाही. म्हणून आता माझी सुद्धा त्यांना पालकमंत्र्यांना सुद्धा विनंती असेल की सर्वांना थोडंसं विभागून जर निधी दिला तर चांगलं होईल.
दिला जात नाही.
द्यावा, दिला का नाही मला माहित नाही. मी कलेक्टरांना विचारणार आहे की सर्व तालुक्यावार काय कुणाला किती निधी दिला याचं थोडं स्पष्टीकरण दिलं तर बरं होईल.
तुम्हाला मिळालं का? तुम्हाला मिळालं?
आता तेच मी पाहतो जाऊ.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.